नमस्कार मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल शपथविधी समारंभ झालेला आहे. ते मुख्यमंत्री झालेले आहेत महाराष्ट्र राज्याचे आणि यानंतरच आता वरिष्ठ नागरिकांसाठी त्यांनी 6 महत्त्वपूर्ण अशा योजना आणलेल्या आहेत त्यांच्यासाठीच्या, आणि त्या योजना कोणत्या आहेत आणि कशा काम करतील याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर 6 नवीन योजना आहेत आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया. सर्वात आधी पहिली जी योजना आहे, जे वरिष्ठ नागरिक, जे बुजुर्ग मंडळी आहे त्यांच्यासाठीच्या सर्व योजना आहेत आणि मी प्रत्येक एक एक टप्प्याटप्प्याने एक एक योजना तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर सर्वात आधी जी योजना आहे ते मी तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा अशी या योजनेचे नाव आहे आणि ही खास बुजुर्ग मंडळी जी आहे, जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी जी योजना सरकारने आणलेली आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. जे तीर्थ आहेत, जे बुजुर्ग आहेत त्यांना त्यांचे जे तीर्थक्षेत्र आहेत त्या तीर्थक्षेत्रामध्ये जाण्याची, तिथं जाऊन ते तीर्थस्थान डोळ्याने पाहण्याची आणि दर्शन करण्याची सरकार सोय उपलब्ध करून देणार आहे. आता सरकार आता याचं सर्व जे सवलत आहे सरकारकडून मिळणार आहे आणि वृद्धावस्थेत ज्या अडचणी येत असतात तीर्थस्थानावर जाण्याची, दर्शन करण्याची, त्या आता खरंच खूप कमी होणार आहेत. तर ही सर्वात अगोदरची म्हणजेच पहिल्या क्रमांकाची योजना आहे. चला तर आता दुसऱ्या क्रमांकाची योजना जी खास जे वृद्ध, जे बुजुर्ग मंडळीसाठी त्यांनी सरकारने केलेली आहे, आणलेली आहे, त्यांनी घोषणा केलेली आहे. तर दुसऱ्या क्रमांकाची जी योजना आहे ते मी तुम्हाला सांगतो, ती आहे वयोश्री योजना. तर वयोश्री योजनेमध्ये जे बुजुर्ग आहेत, ज्यांना काहींना डोळ्यांनी दिसत नाही आहे किंवा चष्मा लागणार आहे किंवा इतर मग आणखीन त्यांना काही उपकरणं पाहिजे असतील किंवा मग डोळ्याचा जे खर्च वगैरे असतो, चष्मा वगैरे अशा प्रकारचं जे उपकरणं असतात, या योजनेमध्ये हे 3000पर्यंत त्यांना वस्तू देण्यात येत असतात आणि याचा जो खर्च आहे हे संपूर्ण खर्च महाराष्ट्र सरकार म्हणजेच फडणवीस सरकार करणार आहे. आणि ही योजना खास जे वृद्ध मंडळी आहेत, बुजुर्ग मंडळी आहेत त्यांच्यासाठी आणलेली आहे. त्यांना आता कुणावरही अवलंबून न राहता आता सरकार त्यांना कर्णयंत्र आहे, ज्यांना कुणाला कमी ऐकू येत असेल तर ते जे कर्णयंत्र येत असते यासाठी सुद्धा, किंवा मग आणखीन काही चष्मा वगैरे किंवा मग काठी वगैरे ज्यांना चालता येत नाहीत त्यांच्यासाठी जी म्हणजे असे जे उपकरण आहेत त्यासंबंधी जे 3000 रुपये सरकार या योजनेमध्ये देत असते आणि खूप फायदेमंद अशी योजना आहे. तर वयोश्री योजनामध्ये तुम्ही जरूर बुजुर्ग असाल तर जरूर याचा लाभ घ्या. तर चला आता तुम्हाला मी तिसरी योजना सांगून देतो. तर तिसरी योजना आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बुजुर्गांना मोफत ST प्रवास. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात कुठेही राहत असाल आणि तुम्हाला कुठेही जायचं असेल काही कामानिमित्त, काही दर्शन करायला, कुठे काही पंढरपूरला, शेगावला वगैरे या ठिकाणी जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला STने प्रवास केल्यास कुठल्याही प्रकारचे भाडे लागणार नाही आहे, तिकीट लागणार नाही आहे. तुम्हाला जर दवाखान्याचं काम असेल, तुम्ही कुठे जिल्ह्याच्या ठिकाणी जात असाल, तहसीलवर जात असाल, कुठेही जा महाराष्ट्रभर, तुम्हाला STने जर गेल्यास तुम्हाला मोफत प्रवास मिळणार आहे. कुठल्याही प्रकारचं तुमच्याकडून तिकीट घेण्यात येणार नाही आहे. तर वरिष्ठ नागरिकांनाही खूप चांगली योजना आहे, याचा जरूर लाभ घ्या आणि तुमचे कामं जे आहेत ते फ्रीमध्ये STमध्ये बसून तुम्ही करून घ्या आणि मोफत STचा प्रवास तुम्ही तुमच्यासाठी खास सरकारने आणलेला आहे. तर चला तर आता चौथी योजना कोणती आहे ही तुम्हाला मी सांगून देतो. तर चौथी योजना आहे वृद्धावस्था पेन्शन योजना. तर बघा, वृद्धावस्था पेन्शन योजना झालं, वयोश्री योजना झालं, मोफत ST प्रवास योजना झालं, ह्या प्रकारच्या जे हे योजना आहेत ही खूप गाजलेल्या योजना आहेत महाराष्ट्रामध्ये आणि अजूनही चालणार आहे आणि यामध्ये काही बदलसुद्धा करण्यात आले आहेत सरकारने. तर आता ही जी योजना आहे वरिष्ठ नागरिकांसाठी वृद्धावस्था पेन्शन योजना, यामध्ये पहिले काय होतं की सरकार 1500 रुपये प्रति महिना हे वरिष्ठ नागरिकांना देण्यात येत होतं पेन्शनच्या रूपामध्ये. तर आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता जी हप्ता आहे, जी महिना आहे तो वाढवून देण्यात आला आहे, वाढ करण्यात आलेली आहे आणि लवकरच या संबंधीचा जो GR आहे तो सुद्धा येणार आहे आणि लवकरच हे लागूसुद्धा होणार आहे. कारण की आता निवडणुका संपलेल्या आहेत, मंत्रिमंडळ आता कॅबिनेटची बैठक ज्यावेळेस होणार त्यामध्ये पूर्ण बजेट लाडक्या बहीण योजनेचा आणि यांचासुद्धा बजेट, सर्व योजनांचा जो बजेट हा पारित केला जाणार आणि त्याच्यानंतरच हा लागू केला जाणार. म्हणजे जवळपास अजून 2-3 महिने जरी याला वेळ लागणार आहे. आणि तुम्हाला आता जे पेन्शन आहे ते 1500 2100 रुपये करण्यात आलेली आहे. म्हणजे 1500 रुपये पूर्वी मिळायचे, पण आता तुम्हाला 2100 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहेत. तर ही या योजनामधला खूप मोठा बदल त्यांनी सरकारने केलेला आहे आणि तुम्हाला रक्कम वाढवून दिलेली आहे. आता याचासुद्धा तुम्ही फायदा घेऊ शकता, लाभ घेऊ शकता. तर या योजनेमध्ये जे वरिष्ठ नागरिक आहेत वृद्धावस्था पेन्शन योजनामध्ये त्यांना पेन्शन आता 2100 रुपये प्रति महिना केल्या गेलेली आहे. ही तर खूप छान योजना सरकारने आणलेली आहे. आता बघून घेऊया की पाचवी योजना कोणती आहे ती. तर पाचवी योजना आहे वरिष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापित करणे. म्हणजे स्वतंत्र महामंडळ म्हणजे फक्त वरिष्ठ नागरिक जे बुजुर्ग आहेत, वृद्ध आहेत त्यांच्यासाठीचे जे महामंडळ आहे एक स्थापित केलं जाणार, ज्यामध्ये त्यांचे सर्व समस्यांचे निराकरण केले जाणार. कुठलीही समस्या असो या महामंडळामध्ये त्यांच्या पेन्शनबद्दलची असो किंवा आणखीन कुठल्याही प्रकारची समस्या जे काय असेल ते या महामंडळात स्थापित करून त्यांचे निराकरण केले जाणार आहे. तर ही सुद्धा एक योजना सरकारने आणलेली आहे आणि लवकरच ते लागू करण्यात येणार आहे आणि याचासुद्धा फायदा वरिष्ठ नागरिकांना होणार आहे. तर या योजनेचासुद्धा तुम्ही लाभ घ्यायला सुरुवात करा. चला तर जाणून घेऊया की सहावी योजना कोणती आहे जी की सरकारने वरिष्ठ नागरिकांसाठी आणलेली आहे. चला तर बघून घेऊया. तर सहावी योजना आहे वरिष्ठ नागरिकांसाठी मनोरंजन केंद्र उभारण्यात येणार आहेत. मनोरंजन केंद्र त्यांचा दिवसभर जे त्यांना घरी कंटाळा येत असतो, त्यामुळे त्यांना थोडंसं मनोरंजन वगैरे सुद्धा पाहिजे असते. त्याचासुद्धा विचार या मंत्रिमंडळाने किंवा मग फडणवीस सरकारने केलेला आहे. हे खूप चांगली गोष्ट आहे आणि वृद्धांना आणि जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी मनोरंजन केंद्र ठिकठिकाणी खोलण्यात येणार आहेत आणि त्यामध्ये त्यांचं जे करमणूक होणार आहे आणि ती करमणूक वरिष्ठ नागरिकांसाठी राहणार आहे. त्यामध्ये त्यांचा जो वेळ जात नाही आहे, घरी राहत असतात, एकटे राहत असतात किंवा मग त्यांचा टाईम जात नाही आहे, त्यांच्यासाठी ही मनोरंजन केंद्र उभारण्यात आली आहे, जेणेकरून ते तिथं बसून मनोरंजनसुद्धा त्यांचं होईल आणि त्यांचे जे मित्रमंडळी असतात एकसोबत बसून त्यांच्यासोबत चर्चासुद्धा होणार आणि त्यांचा टाईमसुद्धा चांगला मजेत जाणार. तर या उद्देशाने हे जे मनोरंजन केंद्र आहेत त्यांना देशाची विदेशाची जे खबर वगैरे जे काय असतील ते बातम्यांच्या रूपाने किंवा मनोरंजन केंद्राच्या रूपाने त्यांचा टाईम व्यस्त राहतील ते, असे प्रकारचे जे काही योजना आणलेली आहे सरकारने, हे त्यांच्यासाठी खूप चांगली आहे. मनोरंजनसुद्धा होणार आहे आणि आपले जे मित्रमंडळी एकत्र येऊन तिथं जमा होतील, त्यामध्ये त्यांची चर्चा आणि गमतीजमतीसुद्धा करून त्यांचा वेळ चांगला जाणार, हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. तर ह्या होत्या त्या 6 योजना जे की सरकारने आणलेल्या आहेत, खास बुजुर्ग मंडळीसाठी, वरिष्ठ नागरिकांसाठी खूप चांगल्या योजना आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.